शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत आळणीमध्ये आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी माळीसाहेब आहेत. माळीसाहेबांनी त्यांच्या शेतामध्ये नेटाफिमचं डिनेट लावलेलं आहे आणि संपूर्ण पाच एकरवर इन्स्टॉलेशन आपण डिनेटचं इथे केलेलं आहे आणि याच डिनेटच्या माध्यमातून या सर्व पिकामध्ये पाणी आणि खत व्यवस्थापनाचं काम माळीसाहेब त्यांच्या शेतामध्ये करत आहेत. तर आपण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊ की इथे त्यांना काय बदल जाणवला मोठ्या स्प्रिंकलरमध्ये आणि नेटाफिमच्या डिनेटमध्ये. माळीसाहेब नमस्कार.
नमस्कार.
एक वेळ आपला परिचय आम्हाला करून द्या.
नमस्कार, माझं नाव आकाश उत्तम माळी, आळणी तालुका, जिल्हा धाराशिव.
माळीसाहेब, ज्यावेळेस तुम्ही मोठ्या स्प्रिंकलरवर शेती करत होते किंवा पीक लागवड करत होते, त्या मोठ्या स्प्रिंकलरच्या पाणी व्यवस्थापनामध्ये आणि नेटाफिमच्या डिनेटच्या पाणी व्यवस्थापनामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
बरोबर आहे. हे नेटाफिमचं डिनेट जे मी आता वापरलेलं आहे, हे पाच एकर क्षेत्रासाठी भुईमुंग, राजमा आणि उडीद पिकासाठी मी घेतलेलं आहे. यापूर्वी मोठ्या स्प्रिंकलरनं हे पाच एकर क्षेत्र भिजवण्यासाठी मला कमीत कमी आठ ते दहा दिवसाचा कालावधी लागायचा. आता नेटाफिमचं डिनेट आहे, हे पाणबुडे आहे माझे, त्याला प्रेशर भरपूर आहे. ॲट ए टाईम माझं दोन एकर क्षेत्र हे भिजून निघते पूर्ण.
म्हणजे तुम्हाला पाईप बदलायचं काम नाही, शिफ्टिंग करायचं काम नाही.
पाईप बदलायचं काम नाही. तसेच मजूर म्हणजे माणसाचं जे आहे ना, ते मजूर मजुराची सध्या कमतरता आहे, त्याचाही प्रॉब्लेम मिटलेला आहे.
हं. बरोबर. तर माळीसाहेब, आपण ज्यावेळेस मोठ्या स्प्रिंकलरनी आपलं रान भिजवतो, जे टप्पे करतो आणि एक टप्पा साधारणतः दोन दिवस आपण एका जागेवर चालवतो, तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी तो बदलतो, त्याच्यामध्ये पीकसुद्धा तसंच वाढत जातं.
हो बरोबर बरोबर हो बरोबर
तर नेटाफिमच्या डिनेटवर आपण ॲट ए टाईम हा प्लॉट चालवल्यामुळे राजमा पीक तुम्हाला कसं वाटत आहे? म्हणजे टप्प्याटप्प्यात वाढल्यासारखं दिसतंय की कसं?
बरोबर. नेटाफिमचं डिनेट वापरल्यामुळे हे जर मोठं स्प्रिंकलर असतं तर माझं हे पीक आपण बघता की संपूर्ण एक वट्टा बसल्यासारखं एक लेवलला पीक आहे सध्या.
हं. बरोबर
पण ह्या डिनेट वापरल्यामुळे मी नेटाफिमचं संपूर्ण पीक हे एकदम एकसारखं आलेलं आहे, कुठं काय असं कमी जास्त पाणी पडलेलं नाही.
बरोबर. शेतकरी बंधूंनो, अं, सध्या मार्च महिना चालू आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं होतं की आता हे पीक घेणं शक्य नाही, कारण तसं पाणी व्यवस्थापन तिथं करता येणार नाही. बरोबर ना साहेब?
बरोबर आहे.
तर आता मार्च महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला असं जाणवतं की याला पाण्याचा ताण पडत आहे की असं काही वाटतं का तुम्हाला?
नाही, बरोबर. आता मार्च महिना चालू आहे, पहिला आठवडा, आता माझं हे तीस दिवसाचं पीक आहे, आता फुलाच्या अवस्थेत आहे सध्या पीक हे.
बरोबर.
तरी सध्या आता हे आपण बघता की रात्री भिजवलेलं आहे, आठ तास चाललेलं आहे, पूर्ण वापशाखाली राहणार आहे. आपण या बघता आपण
म्हणजे एवढं चालवून सुद्धा वापशामध्ये राहणार आहे.
वापशामध्ये राहणार आहे,
मातीमध्ये पंचवीस टक्के पाणी, पंचवीस टक्के हवा हे प्रमाण आपल्या इथं मेंटेन आहे. आणि शेतकरी बंधूंनो, ही परिस्थिती जर आपल्या शेतामध्ये असेल तरच आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्याचा अपटेक असेल हा चांगला होतो आणि आपलं पीक वाढीला तिथे चालना मिळते. तर अजून एक सांगायचं झालं तर नेटाफिमचं डिनेट जे आहे याचं वैशिष्ट्य काय आहे की याला थ्री डी आर्म आहे आणि याच्या खाली जे तीन डॉट आपल्याला दिसत आहेत, या डॉटमुळे काय होतं, ज्यावेळेस पाणी याच्यामध्ये येतं ते तीन वेळेस त्या पाण्याला फोडण्याचं काम करतं. म्हणजे आपल्या स्टँडच्या आजूबाजूचा एरियासुद्धा ओलं होण्याचं काम या तीन डॉटमुळे होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा जो मोठा थेंब आहे त्याला तीन वेळेस फोडण्याचं काम हे करतं. म्हणजे पाण्याचा मारा जो आहे हा पिकावर होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे काय तर फुलगळ याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही आणि होतही नाही.
होत नाही, दिसत नाही.
तर हा याचा एक फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माळीसाहेब, आता हे जे इन्स्टॉलेशन आपण केलं हे किती बाय कितीवर केलेलं आहे?
हे इन्स्टॉलेशन मी नेटाफिमचे आपले हिंदवी ॲग्रो सर्व्हिस डोकीचे आहेत, ते देशमुख साहेब आहेत, त्यांच्याकडून हे दहा बाय दहा अंतरावर केलेलं आहे, दहा बाय दहा मीटर अंतरावर.
बरं, दहा बाय दहा मीटरवर आपण हे केलेलं आहे. तर याचं या स्टँडचं पाणी, डिनेटचं पाणी आणि त्या डिनेटचं पाणी याचं ओव्हरलॅपिंग एकदम व्यवस्थित होत आहे.
हा ओव्हरलॅपिंग ह्या डिनेटच्या एका स्टँडपासून त्या एकमेकाला पाणी एकमेकाच्या पाण्यात पाणी मिक्स होते पूर्ण.
मिक्स होतं, म्हणजे मधात असं कुठं गॅप पडत नाही.
हं. हे असं काही गॅप पडत नाही, गॅप पडत नाही.
संपूर्ण रान आता आम्ही स- सर्व प्लॉट हा पाहणी केलेला आहे. संपूर्ण रान जे आहे ते अतिशय चांगलं भिजलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा इथं वापसा परिस्थिती आणि चालताना जसं काय आपण स्पंज लावलेला आहे असं वाटत आहे.
हो, बरोबर आहे एकदम.
मऊ एकदम जमीन झालेली आहे, भुसभुशीत जमीन इथे आहे आणि ती पीक वाढीच्या दृष्टीने अतिशय चांगली आहे. तर अं, माळी साहेब, तुम्ही खरंच आम्हाला अतिशय चांगली माहिती दिली. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल या डीनेटच्या बद्दल?
मी शेतकऱ्याला विनंती करतो की आपल्या परिसरात कुठे, आता आमच्या इथे एक ढोकीचे हिंदवी ॲग्रो सर्व्हिसचे देशमुख साहेब आहेत, त्यांच्याकडून मी अ, पहिलं माहिती घेतली आणि गाव माझ्या शेतामध्ये पाच एकरला मी अ, नेटाफिमचा डिनेट बसवून घेतलेला आहे. मी शेतकऱ्यांना विनंती करतो की बाबा पाण्याची बचत आणि पीक एकदम व्यवस्थित येण्यासाठी आपण नेटाफिमच्या अ, नेटाफिम कंपनीचे जे डे आपले डिनेट आहे त्याचा वापर आपल्या शेतामध्ये करावा, जेणेकरून आपल्या उत्पन्नात वाढ होईल, तसेच पाण्याची आपली बचत होईल व मजुराच्या समस्येचा समस्येपासून आपण मुक्त होचाल.
बरं. तर नक्कीच शेतकरी बंधूंनो, आपण सुद्धा आपला भरघोस उत्पादन वाढवायचं असेल, चांगलं पीक घ्यायचं असेल तर नेटाफिमचं डिनेट लावावं. आणि या भागामध्ये तुम्ही धाराशिवमध्ये असाल तर नक्कीच आमचे सेल्स इंजिनियर रवी मकासरे आहेत, डिस्ट्रिक्ट मॅनेजर मनोज लोमटे साहेब आहेत आणि आमचे वितरक धनंजय देशमुख साहेब आहेत, जे मागील दीड दोन वर्षापासून अतिशय चांगलं काम या भागामध्ये करत आहेत. आपण यांच्याशी संपर्क करावा. तुम्हाला जर हा प्लॉट सध्या लाईव्हमध्ये आहे, हा पाहायचा असेल तर नक्कीच तुम्ही माळी साहेबांशी संपर्क केला आणि इथे आले तर हा पाहू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद माळी.
नमस्कार. नमस्कार.